तुमच्या विहीरला, बोरला पाणी कमी असेल तर अशावेळी तुम्ही तुमच्या शेतामध्ये शेततळे खोदकाम करून तुमच्या पिकाला पाणी देऊ शकता. परंतु हे जे शेततळं आहे ते खोदकाम करण्यासाठी खूप मोठा खर्च येतो आणि अशावेळी अनेक शेतकरी इच्छा असूनही त्यांच्या शेतात शेततळे खोदकाम करू शकत नाहीत. परंतु आता यासाठी शासनाकडून तुम्हाला 75,000 रुपये एवढे अनुदान मिळणार आहे. हे अनुदान मिळवण्यासाठी तुम्हाला महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागतो. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये हे अनुदान जमा होतं. तर महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज कसा करावा या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमच्या विहिरीला किंवा बोरला पाणी कमी असेल तर अशावेळी तुम्ही शेततळे खोदकाम करून त्यामध्ये जलसाठा करू शकता आणि गरजेच्या वेळी पिकांना पाणी देऊ शकता. शेततळे खोदकाम करण्यासाठी शासनाकडून अनुदान मिळते. शेततळे खोदकाम करण्यासाठी पूर्वी 50,000 रुपये अनुदान मिळत होते. आता मात्र यामध्ये वाढ झाली असून शेततळे खोदकाम करण्यासाठी 75,000 रुपये एवढे अनुदान दिले जाते. महाडीबीटी वेब पोर्टलवर यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज केल्यावर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अनुदानाची रक्कम जमा केली जाते. अर्ज कसा करायचा, पात्रता काय, अर्ज करण्यासाठी किती फी लागते या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. या योजनेचं नाव अर्थात मागेल त्याला शेततळे असे असल्याने महाराष्ट्र राज्यातील कोणताही शेतकरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकतो. मागेल त्याला शेततळे योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांकडे कमीत कमी 60 गुंठे म्हणजेच 1 एकर स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी बांधवांना महाडीबीटी वेब पोर्टलवर नोंदणी करणे गरजेचे आहे. महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी तुमच्याकडे काही कागदपत्रे असणे आवश्यक आहे. ती अशी आहेत: जमिनीचा सातबारा, आधार कार्ड, जमिनीचा आट उतारा ही कागदपत्रे नोंदणी करण्यासाठी आवश्यक असते. मात्र ऑनलाईन अर्ज केल्यानंतर अजून काही कागदपत्रे तुम्हाला अपलोड करावी लागतात. मागेल त्याला शेततळे योजनेसाठी लॉग इन करण्याच्या दोन पद्धती आहेत. एकदा का तुमची महाडीबीटी शेतकरी वेबसाईटवर नोंदणी झाली की मग तुम्हाला लॉग इन करून अर्ज करावा लागतो. लॉग इन करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे वापरकर्ता ID आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा आधार क्रमांकाच्या आधारे देखील तुम्ही या ठिकाणी OTPद्वारे लॉग इन करू शकता. वापरकर्ता ID या प्रकारामध्ये तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे लागते. जेव्हा तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर नवीन नोंदणी करता त्यावेळी तुम्हाला युजर ID आणि पासवर्ड तयार करण्याचा पर्याय उपलब्ध असतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमचा पासवर्ड आणि युजर ID तयार करू शकता. जर तुम्हाला तुमचा युजर ID आणि पासवर्ड माहीत नसेल तर अशावेळी तुम्ही तुमच्या आधार नंबरने सुद्धा महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करू शकता. तुमचा आधार नंबर समाविष्ट केल्यानंतर त्यावर एक OTP पाठवला जातो, तो OTP दिलेल्या चौकटीत टाकून तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करू शकता आणि मागेल त्याला शेततळे योजना अंतर्गत शेततळ्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. शेततळ्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती अशी आहे. महाडीबीटी वेब पोर्टलवर लॉग इन करा, अर्ज करा ही लिंक शोधा आणि त्यावरती क्लिक करा. मुख्य घटक म्हणून सिंचन साधने व सुविधा हा पर्याय निवडा.
बाब या पर्यायामध्ये वैयक्तिक शेततळे हा पर्याय निवडा. उपघटकमध्ये इनलेट आउटलेटसह किंवा इनलेट आउटलेटशिवाय यापैकी एक पर्याय निवडा. परिमाण या पर्यायामध्ये तुम्हाला ज्या आकाराचे शेततळे हवे आहे तो आकार निवडा. सर्वात शेवटी जतन करा या पर्यायावरती क्लिक करून अर्ज जतन करून घ्या. सर्व प्रोसेस तुम्हाला अर्ज सादर केल्यानंतर 23 रुपये पेमेंट करावे लागते. अशा पद्धतीने तुम्ही शेततळ्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. अर्ज सादर केल्यानंतर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला 23.60 एवढे शुल्क भरावे लागते. ऑनलाईन अर्ज केल्यानंतर मी अर्ज केलेल्या या बाबी या बटनावरती, या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती बघू शकता. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी जाणून घेतले आहे की मागेल त्याला शेततळे योजनेचा लाभ घेण्यासाठी महा DBT web पोर्टलवर ऑनलाईन अर्ज कसा करावा. धन्यवाद.